राज्यामध्ये आता पुन्हा एकदा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर येत्या 3 तासामध्ये पाऊस हा जोर धरणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता सध्या स्थितीला दिसून येत आहे. सविस्तर हवामानाची अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून त्या तालुक्याबाबत आपण अपडेट देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. सध्या जर पाहायला गेलं तर पावसात वाढ ही आता चांगली पाहायला मिळेल. काही ठिकाणी थंडीमध्ये देखील वाढ येत्या काही दिवसात पाहायला मिळू शकते. त्या अपडेट्स देखील या चॅनलवरती येणार आहेत, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर पावसाचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर मध्यम ते जोरदार पाऊस 1 ते 2 तासानंतर सावंतवाडीच्या भागामध्ये आगमन करेल असं वाटत आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच निपाणी गोकाकचा भाग असेल, रायबागचा भाग असेल, मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस राहणार आहे. या भागाचा विचार केला तर मागच्या 2 ते 4 दिवसापूर्वी थंडीमध्ये वाढ पाहायला मिळत होती, मात्र आता गरमीमध्ये वाढ पाहायला मिळत आहे. गरमीची लेवल वाढत या भागामध्ये चाललेली आहे. त्यामुळे हा पाऊस विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी हलक्या गारपिटीसह पाहायला मिळू शकतो. त्यातले त्यात अधिक पाऊस हा सावंतवाडीच्या भागात पाहायला मिळणार आहे. प्रत्येक तालुका घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच इकडे राजपूर पोंडाचा भाग असेल, गारगोटीचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. चांगल्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी या भागामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर अधिक पाऊस हा कोल्हापूरच्या भागामध्ये कोडोली, इस्लामपूर, तासगाव, सांगलीचा भाग असेल या पट्ट्यात पाहायला मिळणार आहे. या भागामध्ये चांगली पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच इकडे साखरपा, पाटण, करडा, विटा, मायणी या भागात हलका पाऊस किंवा फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. त्यातली त्यात उत्तरेकडील भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता या ठिकाणी जास्त राहणार नाहीये. तसेच इकडे पावसासाठी पोषक वातावरण पाहायला गेलं तर सांगली, कुर्डुवाडी, कोल्हापूरचा भाग असेल, कोटचे भाग असेल, अंदानीचा भाग असेल, कनालाचा भाग असेल, या भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाला पोषक वातावरण हे आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्यातले त्यात जत कोचेचा भाग आहे, विटाचा भाग आहे, या भागात कानुरा, विजयपुराचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी चांगल्या तीव्रतेसह पावसाचे आगमन आपल्याला पाहायला देखील मिळू शकते. तसेच इकडे कुचीच्या भागात, जतच्या भागात देखील पाऊस राहणार आहे. मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस एकदम भाग बदलत पाहायला मिळू शकतो, सर्वदूर नाही. तसेच इंदापूर, अफजलपूरचा भाग असेल या ठिकाणी हा ढगाळलेलं वातावरण, अक्कलकोट, आळंदाचा भाग असेल या भागात देखील ढगाळ वातावरण, तर काही ठिकाणी हलकेसे पावसाचे थेंब पाहायला मिळतील, हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील असं वातावरण राहणार आहे. म्हणजे जोरदार पाऊस सांगली, कोल्हापूर साताऱ्याच्या भागात तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकतो मध्यम ते जोरदार विजांच्या कडकडाटासह हलक्या गारपिटीसह हा आपल्याला पावसाचा अंदाज या भागासाठी दिसून येत आहे. तसेच कराड, विटा, वडूज, सातारा, चिपळूणच्या भागात देखील हलकं ढगाळ वातावरण. तसेच पंढरपूर, सोलापूर असेल या भागात हलकंसं ढगाळ वातावरण. तसेच बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, पेठ, तुळजापूर, पुणेचा भाग असेल, खेड असेल, खोपोली, जुन्नर, अहिल्यादेवीनगर, बीडचा भाग असेल, माजलगाव, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव, कन्नड, सिल्लोड, पाचोरा, धुळे, साक्री, अहवा, वारिया, नवापूर, नंदुरबार, शिरपूर, जळगाव, सेंधवा, बुऱ्हाणपूरचा भाग असेल, अकोला, खामगाव, अकोट, कारंजा, तसेच वाशिम, यवतमाळ, पुसद, हिंगोली, उमरखेड, आदिलाबाद, नांदेडचा भाग असेल, धाराशिव असेल, कळंब असेल, केज तालुका, धारूर, परळी तालुका असेल, या भागामध्ये पाऊस नसणार आहे. थंडीमध्ये या ठिकाणी पुढच्या 2 ते 3 दिवसानंतर वाढ पाहायला मिळणार आहे, अशी स्थिती या भागात आहे. इतर राहिलेले तालुके, जिल्हे, विदर्भ, संपूर्ण विदर्भात कोरडे वातावरण आहे. मराठवाड्यात कोरडे वातावरण, उत्तर महाराष्ट्रात कोरडे वातावरण हे आपल्याला पाहायला मिळू शकते. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.